या घडीची सगळ्यात मोठी बातमी पुण्यातून येते. या घटनेनं पोर्शे कार अपघात प्रकरणाच्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा दिलेला आहे. भरधाव चारचाकी गाडीनं 12 जणांना उडवलेलं आहे. पुण्यात भावेनगर हायस्कूल परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. या परिसरामध्ये भरपूर गर्दी सुद्धा होती. लोकवस्तीचा हा परिसर आहे आणि यात जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. 12ही जण हे MPSCचे विद्यार्थी असल्याची माहिती आहे. जयराम शिवाजी मुळे असं कार चालकाचं नाव आहे. कार चालकाचं वय हे 27 वर्ष आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी या बातमीवर अधिक अपडेट्स देण्यासाठी पुण्यावरून आहेत. रोहन, खरं तर पुणे पोर्शे अपघात प्रकरणाची यामुळे पुन्हा एकदा आठवण झालेली आहे आणि अत्यंत भीषण असा हा अपघात. 12 जणांच्या तब्येतीविषयी सध्या काय माहिती आहे?
स्नेहा, खरं तर 2 ते 3 जण गंभीर जखमी असल्याची माहिती सध्या मिळते. पुण्यातील खाजगी असणारं संचेती रुग्णालय आणि आणखीन एक रुग्णालय अशा 2 रुग्णालयामध्ये विविध ठिकाणी या सगळ्यांना जे आहे ते भरती केलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जयराम मुळे जो आहे तो मद्यप्राशन करून गाडी चालवत होता अशी माहिती जी आहे ती अधिकृतरित्या पोलिसांच्या माध्यमातून सूत्रांकडून जी आहे ती मिळते. सध्याच्या घडीला त्याला ससून रुग्णालयामध्ये मेडिकल चाचणीसाठी घेऊन गेलेले आहेत. परंतु ज्यावेळेस ही सगळी माहिती समजली त्यावेळेस समजतंय की ही गाडी जी आहे ती जयराम मुळेची नव्हतीच, त्याच्या मित्राची ती गाडी होती आणि तो मित्र देखील गाडीमध्ये बसलेला होता. परंतु जयराम मुळे जो आहे तो गाडी चालवत होता आणि अगदी भरधाव वेगाने तो याच ठिकाणी जे श्रीनाथ साई अमृततुल्य आपल्याला दिसतंय त्याच ठिकाणी तो भरधाव वेगाने गाडी घेऊन आला आणि अगदी चौकातून म्हणजे आपण जर का दाखवलं तर आपल्याला समजेल की हा चौक आहे सदाशिव पेठेतला भावे हायस्कूलच्या जवळचा. या ठिकाणी ज्ञानप्रबोधिनी अगदी हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कारण का या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या गल्लीमध्ये वस्तीमध्ये जे आहेत ते MPSC विद्यार्थी राहतात, अभ्यास करतात, त्यांच्या खानावळी ज्या आहेत ते या सगळ्या परिसरामध्ये आहे. आणि अवघ्या काही मीटर अंतरावरती जर आपण थोडंसं पुढे गेलो की पेरुगेट पोलीस चौकी आहे आणि याच रस्त्यावरून कॉर्नरवरून जो आहे तो हा इकडून एक टू व्हीलर आली म्हणून ह्या साईडला थांबला आणि त्यानंतर ब्रेक दाबायचा सोडून ॲक्सिलेटर दाबला गेला आणि तो थेट त्या श्रीनाथ साई अमृततुल्य या ठिकाणी जी मुलं चहा पित होती त्या मुलांच्या अंगावरती ती संपूर्ण गाडी गेली आणि यामध्ये एका मुलीच्या अक्षरशः अंगावरती गाडी होती. नागरिकांनी ती गाडी उचलून त्या मुलीला जे आहे ते बाहेर काढल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्या घटनेचा CCTV मध्ये सगळं रेकॉर्डिंग जे आहे ते झालेलं आहे. अगदी मी दाखवेल की वरती जो आकाशकंदील लागलेला आहे त्याच्या पाठीमागं एक CCTV आहे आणि या सगळ्या CCTV मध्ये जे आहे ते हे सगळं चित्रित जे आहे ते झालेलं आहे. परंतु पोलिसांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे की CCTV माध्यमांपर्यंत पोहोचणार नाही आणि हे प्रकरण आणखी वाढणार नाही, त्यामुळे CCTVची कुठलीही फुटेज जे आहे ते द्यायचं नाही अशा प्रकारचे स्ट्रिक्ट म्हणणं जे आहे ते या मालकाला दिलेलं आहे. त्यामुळे CCTV footage जेव्हा पोलीस देतील माध्यमांना तेव्हाच मिळेल, परंतु जर का CCTV पाहिला असता तर याची भीषणता किती आहे, अशा पद्धतीने मद्यप्राशन करून गाडी चालवणं आणि त्यानंतर अशा प्रकारे MPSCच्या विद्यार्थ्यांना हे सगळं सोसावं लागणं, कारण का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या रविवार आहे आणि उद्या याच MPSCच्या विद्यार्थ्यांची ग्रुप सीची प्रिलिम परीक्षा आहे. उद्या परीक्षा आहे. दिवसभर हे विद्यार्थी अभ्यास करत होते. अभ्यास करून काहीसा वेळ तणावमुक्त होण्यासाठी चहा पिण्यासाठी हे विद्यार्थी खाली आले आणि अशा वेळी हा सगळा प्रसंग घडला. त्यामुळे उद्याच्या परीक्षेचं काय होणार, या विद्यार्थ्यांनी वर्षानुवर्ष अभ्यास जो आहे तो या परीक्षेसाठी केलेला आहे. ग्रुप सीची परीक्षा ही महत्त्वाची असते. मंत्रालयातले अनेक पदं असतील किंवा इतर पदं असतील ती या ग्रुप सी मधून भरली जातात. परंतु आत्ताच्या घडीला हा सगळा प्रकार झाल्यानंतर या 12ही विद्यार्थ्यांना कदाचित उद्याची परीक्षा जी आहे ती देता येणार नाही, कारण का इतका मोठा भीषण अपघात त्यांच्यासोबत घडलेला आहे आणि अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी जे आहेत ते हे सगळं प्रकरण पाहण्यासाठी किंवा आपले मित्रांची तब्येत आता कशी आहे हे जाणून घेण्यासाठी ज्यांना ज्यांना माहिती मिळते ते सगळे या ठिकाणी पोहोचत आहेत.
नक्कीच, धन्यवाद रोहन या सगळ्या अपडेट्सबद्दल.
आणि
तर आपण पाहतोय पुण्यात 12 जणांना एका भरधाव कार चालकानं चिरडलेलं आहे.